खोक्यांसाठी हा राबतो, झोप नाही म्हणून जागतो, संकटात पाय लावूनी परराज्यात हा लपतो. पळ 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 पळतो, संकटात पाय लावूनी परराज्यात धावतो, परराज्यात हा लपतो. खोक्यांसाठी हा राबतो, झोप नाही म्हणून जागतो. नागांचा नाग हा शेषनाग, गद्दारांचा हाच नाग. नागांचा नाग हा
ए, काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते हाटे, सगळं कसं एकदम ओके. अरे आपला यो भगवा कुठं कुठं फडकवलाय. मुंबईतनं सुरत, सुरतनं गुवाहाटी, गुवाहाटीतनं गोवा आणि आता परत मुंबईला जाणार. अरे आपला ह्यो दमदार डौलत डौलत भगवा सगळीकडे फडकवलाय आपण. आणि हा एक सांगून ठेवतो, आमच्याच हातात भगवा हाय आणि आमचंच हिंदुत्व खरं हाय. आता नुसता राडा म्हणजे राडा.
ए भामट्या, असं पळून जाऊन भगव्याचा स्वाभिमान सांगताय व्हय रे?
हा!
दम असता का नाही तर छाताडावर संकट झेलला असता. अरे यो भगवा तुम्ही तोंड लपवून घेऊन गेलायसा. हेच हेच तुमचं पळपुट हिंदुत्व आहे. अरे जा, आम्हाला शिकवताय होय? अरे यो भगवा हातात धराला का नाही वाघाचं छातवान आणि निष्ठावान मनगट पाहिजेत. कळाल काय? तुमच्यासारख्या भुरट्यांच्या हातात यो भगवा शोभत नाही. अरे चाल.